तर एक महत्त्वाची बातमी मुंबईमधनं समोर येते, ती म्हणजे मुंब्रा या ठिकाणी अतिशय मोठी दुर्घटना घडलेली आहे. दोन लोकल आमने सामने जात असताना जे दरवाजामध्ये लटकून प्रवास करणारे आहेत असे प्रवासी खाली कोसळले आणि त्यातील चार प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. ही काही दृश्य आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये प्रवासी खाली कोसळलेले आहेत आणि त्यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकूण चार प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. कसारा लोकलमधनं तेरा प्रवासी खाली पडलेले होते आणि त्यात नऊ जणांवरती उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान हिच्याकडनं. भाग्यश्री, काय अधिक माहिती आता समोर येते? तब्बल पाच जणांना जीव गमवावा लागलाय.
नक्कीच आपण जर बघितलं प्रज्ञा, तर आता सध्याची माझ्या हाती माहिती येते त्यानुसार दहा जण जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. त्यापैकी दोन जण आहेत ते गंभीर आहेत, त्यांना ज्युपिटरला हलवलेलं आहे आणि एक जण आहे ते मृत्यू झालेले आहेत, जे जी आर पी मध्ये पोलीस होते आणि आता त्यांचं नाव विकी असं होतं. आणि आता आता जी तीन नावं येत आहेत ती सिव्हिल हॉस्पिटलमधनं येत आहेत, ज्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलेलं होतं ठाणा सिव्हिल हॉस्पिटलला, मात्र नेता नेताच वेळेला ते मृत्युमुखी पडलेले होते. त्यांची नावं अशी आहेत, राहुल गुप्ता ते अठ्ठावीस वर्षांचे होते आणि ते दिव्याचे रहिवासी होते. सरोज केतन तेवीस वर्षांचे रहि तेवीस वर्षांचे आहेत आणि ते उल्हासनगरचे रहिवासी आहेत. आणि या व्यतिरिक्त मयूर शहा हे पन्नास वर्षांचे आहेत, पण मयूर शहा हे नेमके कुठले रहिवासी आहेत हे मात्र अजून कळू शकलेलं नाही. मात्र ही जी तीन नावं आहेत ही ऑफिशियल व्यक्तीकडनं एका मोठ्या पदावरील व्यक्तीकडनं आपल्यापर्यंत आलेली आहेत. त्यामुळे आतापर्यंत जर बघितलं तर एक एक मृत्यू जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आणि बाकीचे जे तीन मृत्यू आहेत ते सिव्हिल हॉस्पिटल, असे एकूण चार जण या सगळ्या प्रकरणामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र जी माहिती दिली जाते रेल्वे प्रशासनाकडनं दिली गेलेली माहिती होती की एकमेकांच्या बॅगा अडकून समोरासमोरून जाणाऱ्या ज्या लोकल आहेत त्यातनं हे प्रवासी पडलेले आहेत आणि त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. याबद्दलची अधिक काय माहिती आहे? सर्वसामान्य नागरिक तिथले स्थानिक जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे?
जे प्रत्यक्षदर्शी आहेत प्रज्ञा, ते असं सांगतात की असं काहीच झालेलं नव्हतं. मुळातच ट्रेनमध्ये गर्दी भरपूर होती आणि त्या गर्दीमध्ये ते पाय सटकून एक पडला आणि मग नंतर त्याचं दुसरा पडला, तिसरा पडला, अशी अशी घटना घडली असं प्रत्यक्षदर्शी म्हणतात. मात्र रेल्वे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार दोन लोकल दोन लोकल ज्या आहेत त्या समोरासमोर आल्या. एक जी लोकल होती ती कर्जतकडे जाणारी होती आणि दुसरी जी लोकल होती ती कसाऱ्याकडनं सी एस एम टी कडे येणारी होती. आणि या दोन लोकल च्या जो पार्ट आहे तो मुंब्रा पार्टला एक वळण आहे, त्या वळणावर नेहमीच दोन लोकल अगदी जवळजवळ असतात. त्यामुळे त्या दोन्ही लोकल बॅग दोन्ही लोकलची लोक पायदळावर उभी होती आणि बॅग जे आहेत त्या एकमेकांना आपटल्याने घटना घडली असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र अजूनही प्रज्ञा रेल्वे प्रशासनाकडनं सुद्धा कोणतीही स्पष्टता या व्यतिरिक्त आलेली नाही. ए, काही जण असंही सांगतात, प्रत्यक्षदर्शी वेगळं सांगतात, रेल्वे प्रशासन वेगळं सांगतायत. नेमकं यामध्ये काय गो-, गोम आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री. तर मध्य रेल्वेचे पी आर ओ स्वप्नील नीला यांनी या संदर्भातली नेमकी काय माहिती दिलेली होती तीही पाहूयात.
लोकलवरती काही लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. या त्या लोकलच्या दोन लोकल ज्या आजूबाजूने चालल्या होत्या त्याच्यावरती लोकल लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्यातनं आठ लोक जी आहेत ती आपापसात टकराव झाल्यामुळं खाली पडलेली होती. या लोकांपैकी आत्तापर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे या सगळ्यांना आपण हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. यापैकी एका प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते ट्रॅ फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये ते पडलेले आहेत.